भाजप विरुद्ध एकनाथ शिंदेंची शिवसेना हा वाद मागच्या अनेक दिवसांपासून राज्यभर चर्चेत आहे. कल्याण डोंबिवली, ठाणे या भागात शिंदेच्या विरोधात भाजपा फिल्डिंग लावत असल्याची चर्चा रंगली. तरी खरा राडा सुरू आहे तो म्हणजे तळकोकणात. इथे शिंदेच्या शिवसेनेचे निलेश राणे विरुद्ध भाजपचे नितेश राणे अशा भावाभावांमधला सामना रंगलाय. पण टोकाचा संघर्ष सुरू झालाय तो म्हणजे निलेश राणे विरुद्ध रवींद्र चव्हाण असाच. नगर परिषदेच्या निवडणुकीमुळे दोन्ही पक्षात राडा सुरू आहे, पण या राड्यानं कळस गाठला तो बुधवारी. बुधवारी शिंदेच्या शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी भाजपा पदाधिकाऱ्याच्या घरावर धाड टाकली आणि पंचवीस लाखांची रोकड पकडली. भाजप निवडणुकीच्या काळात पैसे वाटतंय. मालवणमधील सहा ते सात घरं अशी आहेत जिथं मागच्या काही दिवसांपासून रोज पैशांच्या बॅगा येत आहेत. यामागे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असावेत असे थेट आरोप निलेश राणे यांनी घेतले. त्यामुळं भाजप विरुद्ध शिवसेना, निलेश राणे विरुद्ध रवींद्र चव्हाण हा वाद पुन्हा पेटलाय. पण मालवणमध्ये नक्की राडा काय? निलेश राणे यांचे आरोप नेमके काय आहेत? तळकोकणात निलेश राणे विरुद्ध रवींद्र चव्हाण सामना होण्याचं मूळ कारण काय? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी हर्ष आणि तुम्ही पाहत आहात South Mumbai News. तर सुरुवात करूया मालवणमध्ये झालेल्या राड्यापासून. तळकोकणात मालवण नगर परिषदेच्या निवडणुकीचा धुरळा सुरू. मालवणमध्ये शिंदे यांची शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत होती. बुधवारी मालवणमध्ये सर्व पक्षांकडून प्रचार सुरू होता. अशातच संध्याकाळी निलेश राणे यांनी एका घरावर रेड टाकली आणि स्टिंग ऑपरेशन केलं. हे घर होतं भाजपचे जिल्हा चिटणीस विजय केनवडेकर. राणेंनी तिथे गेल्यावर लगेचच निवडणूक अधिकारी आणि पोलिसांना घटनास्थळी बोलावून घेतलं. फेसबुक आणि इंस्टाग्राम लाईव्ह करत या घरात हे बघा, इकडे पैसेच पैसे आहेत, आताच पाच ते दहा मिनिटांपूर्वी आलेले आहेत. हे घर आहे भाजपचे जुने कार्यकर्ते केरवडेकर यांचं. त्यांची निष्ठा ही भारतीय जनता पक्षावर आहे आणि भारतीय जनता पक्षाची देखील निष्ठा त्यांच्यावर आहे. हे निश्चित स्वरूपातच तुम्हाला दिसते असे राणे यांनी या व्हिडिओमध्ये सांगितले. त्यांना उत्तर देत असताना सर, हे पैसे माझे आहेत, माझ्या बिल्डिंगच्या व्यवसायातले आहेत असं केणवडेकर म्हणतात. तेव्हा राणे म्हणाले, हे तुम्हाला निवडणूक आयोगाकडे प्रूफ दाखवावं लागेल. तुम्हाला एकाच वेळी निवडणुकीच्या काळात एवढी मोठी पेमेंट्स कोणी दिली, पंचवीस लाख रुपये कसे आले हे प्रूफ करावे लागेल. मी सुद्धा मागच्या अनेक काळामध्ये भारतीय जनता पक्षात होतो, पण ही निवडणूक लढवण्याची पद्धत नाहीये असा आरोप निलेश राणेंकडून करण्यात आला. बुधवारी संध्याकाळी बराच वेळ हा राडा सुरू होता. त्यानंतर काही वेळाने आमदार निलेश राणे यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि काही खळबळजनक आरोप केले. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण सिंधुदुर्ग जिल्ह्यात येऊन गेल्यावर मतदानासाठी पैसे वाटले जात आहेत. केनवडकरांच्या घरामध्ये पैशाने भरलेल्या आणखी बॅगा आहेत. याच पद्धतीने शहरातल्या आठ ते दहा घरांमध्ये पैसे ठेवले आहेत. केनवडकरांच्या घरात रवींद्र चव्हाणांचा फोटो आहे. तसेच त्यामुळे पोलिसांनी सर्च मोहीम राबवावी आणि पैशाच्या बॅगा जप्त कराव्या. रवींद्र चव्हाण येतात, गडबड करतात. रवींद्र चव्हाण यांनी विकासाचा अजेंडा कुठे राबवला? आता चोवीस तास यांच्यावर लक्ष ठेवावं लागणार. आम्ही पकडलं तर जागच्या जागी त्याचा बंदोबस्त करू, असा इशारा सुद्धा निलेश राणे यांनी दिलाय. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावरती आरोप केल्यामुळे त्या प्रकरणाची चर्चा राज्यभर व्हायला लागली. या सगळ्यात त्यांच्या घरात रेड टाकण्यात आली. त्या विजय केनवडकरांनी ही रक्कम माझ्या व्यवसायातली आहे, मी बांधकाम व्यावसायिक आहे, माझ्या घरात कोणतेही अनधिकृत रक्कम नाहीये, विरोधी आमदारांनी केलेलं आरोप चुकीचे आहेत असं म्हणत त्यांनी बाजू मांडली. आणि सगळा प्रकार घडल्यावर रात्री उशिरा रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा निलेश राणेंच्या आरोपांना उत्तरे दिली. या निवडणुकीत गेले पाच ते सहा दिवस झाले विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली. कालच मी मालवणमध्ये जाऊन आलोय. तिथं आमचे नेते नारायण राणे, नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली केलेलं काम योग्य आहे. तिथं मतदान भरभरून होणार आहे. सुरुवात कुठून झाली तर भाजपाने युती का केली नाही म्हणून कोणत्या कार्यकर्त्याला व्यावसायिक म्हणून काम करण्याचा अधिकार नाही, फक्त नेत्यांनाच व्यवसाय करण्याचा अधिकार आहे. ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला निवडून दिलं त्या कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन अशी रेड टाकणं ते चांगलं नाही. निलेश राणेंनी केलेले आरोप हा खोटा आहे, अशी प्रतिक्रिया रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे. रात्री हा सगळा प्रकार घडल्यावर गुरुवारी निलेश राणे यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी या सगळ्या प्रकरणात अजूनपर्यंत एफ आय आर दाखल का झाला नाही याबाबत विचारणा केली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी मी अधिकाऱ्यांशी बोलून माहिती घेऊन तुम्हाला सविस्तर माहिती देतो असं आश्वासन निलेश राणे यांना दिले. या सगळ्या प्रकरणात भाजपचे आमदार आणि मंत्री निलेश राणे यांची सुद्धा एंट्री झाली. तेव्हा ते म्हणाले, जो नियम आम्हाला लागतो तो सगळ्यांना लागतो याची नोंद ठेवा. या प्रकरणी निष्पक्ष चौकशी झालीच पाहिजे.
रवींद्र चव्हाण यांच्यावर केला जाणारा आरोप राजकीय आहे. ते प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यामुळे ते सगळीकडे जात असतात. आता मी असं उदय सामंत यांच्याबद्दल बोललो तर असं म्हणणं म्हणजे त्यांनी स्वतःच्या भावावरती म्हणजेच निलेश राणेंवरती निशाणा साधल्याचं बोललं जात आहे. आता या पैशांच्या प्रकरणात गुन्हा दाखल होतो का, चौकशी होते का, हे पाहणं महत्वाचं असेल. पण साहजिकच एक प्रश्न आता विचारला जातोय, तो म्हणजे तळकोकणात निलेश राणे विरुद्ध रवींद्र चव्हाण हा वाद नेमका का पेटला आहे? याचं कारण आहे अर्थात नगर परिषदांच्या निवडणुकीत सिंधुदुर्ग जिल्ह्यात चार नगर परिषदांच्या निवडणुका होतात, त्यात सावंतवाडी आहे, वेंगुर्ले, मालवण आणि कणकवली हे नगरपालिकांचा समावेश आहे. खरं तर सिंधुदुर्ग राणे कुटुंबियांचा गड मानला जातो, पण इथं सध्या निलेश राणे आणि नितेश राणे असे दोन गट पडल्याचे चित्र आहे. कणकवली नगर पंच पंचायतीमध्ये भाजप आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांची युती झाली आहे, तर त्यांच्या विरोधात कोण आहे? तर शिंदे यांची शिवसेना, उद्धव ठाकरेंची सेना, काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि मनसे या सगळ्यांनी एकत्रित शहर विकास आघाडी स्थापन केली आहे. सावंतवाडीमध्ये भाजप, अजितदादांची राष्ट्रवादी आणि शिंदे यांची शिवसेना हे तिन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढत आहेत. मालवण आणि वेंगुर्ले या दोन्ही ठिकाणी भाजप विरुद्ध शिंदेची शिवसेना असा सामना होतोय. खरं तर सुरुवातीला खासदार नारायण राणेंनी सिंधु सिंधुदुर्ग जिल्ह्यात नगर परिषदांच्या निवडणुकीसाठी महायुती एकत्र झाली पाहिजे असे आदेश दिल्याच्या बातम्या आल्या, पण प्रत्यक्षात मात्र तसं घडलंही नाही. चारही नगरपालिकांच्या निवडणुकीत भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेची युती काही झाली नाही. तसेच युती व्हावी यासाठी निलेश राणे आग्रहीही होते. आपण रवींद्र चव्हाण यांना भेटण्याचा, फोन करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. भाजपकडून आम्हाला प्रतिसाद देण्यात आला नाही असं म्हणत सिंधुदुर्गमध्ये महायुती न झाल्याचं खापर निलेश निलेश राणेंनी थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या यांच्यावरती फोडलं. त्यात भाजपला रोखायला त्यांनी सर्व पक्ष आघाडी केली आणि वातावरण आणखीन तापलं. आता या सगळ्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तळकोकणात कॉर्नर करण्यासाठी रवींद्र चव्हाण यांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून युती न करण्याची रणनीती आखली. तसेच सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर यांनी सुद्धा आपण युतीसाठी निलेश राणेंना भेटलो होतो, पण त्यांनी प्रतिसाद दिला नाही असा आरोप केला. त्यामुळेच जाणून बुजून नारायण राणेंचा आदेश असताना देखील रवींद्र चव्हाण यांनी युती न केल्याचे आणि शिंदे यांच्या शिवसेनेला टार्गेट करण्याचा प्रयत्न केल्यामुळे निलेश राणे हे रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात इतके आक्रमक झाल्याचे बोललं जात आहे. आता यातच रवींद्र चव्हाण यांच्या जवळ कार्यकर्त्यांच्या घरी जात रेड टाकत पैशांचा विषय समोर आणलेला आता दिसतोय. या अगोदर सुद्धा त्यांनी मालवण नगर परिषद निवडणुकीतल्या भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होत्या त्या शिल्पा खोत यांचं जात प्रमाण जात प्रमाणपत्र कुठे असल्याचा आरोप केला होता. त्यासाठीचे पुरावे सुद्धा पत्रकार परिषदेत सादर केले होते. पण हे सगळे आरोप निराधार असल्याचा दावा भाजपाच्या शिल्पा खोत यांनी केला. तर या आरोपाला प्रत्युत्तर देताना शिल्पा खोत यांनी राणे यांच्याशी झालेल्या संवादाची ऑडिओ क्लिप बुधवारी एका सभेत दाखवली. त्यात राणेंनी स्पष्टीकरण दिले, मी एक नोव्हेंबर आधी शिल्पा खोत यांच्याशी संपर्क केला होता, पण त्यानंतर मला खोत यांच्याकडे ओबीसीचं वैध प्रमाणपत्र नसल्याचं समजलं. मग एक नंबर नंतर आपणच त्यांना कोणताही फोन नाही केला, असा दावा निलेश राणे यांनी केलाय. तर कणकवलीचे भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्या घराच्या पत्त्यावरती तीन मुस्लिम मतदार आहेत. भाजपला मुस्लिम उमेदवार चालत नाहीत, मग मुस्लिम मतदार कसे चालतात असं म्हणत एक नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावरतीच आरोप केलाय. त्यामुळे विस्कटलेली युती आणि नंतर बदललेली समीकरणे या वादामुळे तळकोकणातला राणे विरुद्ध चव्हाण हा सामना सध्या राज्यात गाजताना दिसतोय. तसेच तुम्हाला काय वाटतंय, या वादामुळे परिणाम काय होतील, या राड्याच्या मागचे मूळ कारण काय असेल, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा आणि साऊथ मुंबईच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.